औदुंब चित्तन श्री गुरुदेव दत्त दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र करीत श्रवण ते होय दिव्य ज्ञान, त्यात ज्ञान परमार्थ साधन पंथ सुलभ होतेस. बोलणे असोये आता वर्णू पुढे स्वामीचरित्र अत्यंत श्रवण करीत सर्वही पावी निश्चिते. प्रसिद्धी आळंदी क्षेत्र नामे नरसिंह सरस्वती, त्याची सर्वत्र ख्याती आजमावर राहिली. कृष्ण तटका क्षेत्र पवित्र ती देखिले त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग स्थान ऐस इच्छा बहुत दिन, नाना साधने फिरून शोध करती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान त्याशी पाहिले कितीकांचे तरी चरण धरिले परी केले व्यर्थसी. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनाचे धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती. महिमा श्रीची ऐकून सन्मुख पाहुनी तयाला अन्य चक्र भेदांतला एक श्लोक तोर म्हटला श्रवणी पडले तयाच्या. श्लोक ऐकता त्यांची समाधी लागली तेट, त्यांची स्मृती न राहिली देहाची ब्रह्महृदी प्राणवायू. आश्चर्य करती सगळं जण. असो झाल्या काही वेळ समाधी उतरून तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदभुजावरी मस्तक ठेवले झटकरी, सददित झाले अंतरी हर्षपोटी न समावे. उठून करी स्तुती धन्य धन्य ती हे ती मूर्ती, केवळ परमेश्वरी असती रूप घेते मानवाचे. स्वामी कृपा आज झाली त्याने माझी इच्छा पुरवली, चिंता सकळ दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्र परतून येती, तेथे वास्तव करीती सिद्धी प्रसन्न दयाची सिद्धी प्रसन्न जयाला बहुत धर्मकृत्य केले, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवसी एका वेळी अक्कलकोटी पातळले, घेतले समर्थाचे दर्शन, उभी राहिले कर जोडून झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया पाहुनिया पाहुनी नरसिंह सरस्वतीची समर्थ बोलले त्या समयी, लोकी धन्यता पावलीस वार योशिदा पाळूनी तेशी दावी सोडूनी तशी श्रेष्ठ पावसी जन मग सहजी सुरभुवनी अंती जासी सुखाले. ऐकून समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकळ मनी, नरसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करतील. परी अंतरीच खून येती तत्काळ जाणून पाहू लागले अपवंदन, शब्द एक न बोलावे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहुत केली. यशवंतराव भोसेकरी नामे देव मामलेदार, त्याची ज्ञान साचार समर्थ कृपे झाले. वासुदेव फटके ब्राह्मण थोर, त्याची प्रसिद्धी पवित्र, इंग्रज अंमलात अनिवार्य होऊन बंड केला जाणी. समर्थाची कृपा होत इच्छित कार्य साधावे तत्वत, ऐसा वाटले त्यांची चिंत दर्शना पातळला. स्वकार्याला चिंतन अंतरी खंडक दिले श्रीचे करी, म्हणी मजवरी कृपा करील तरी खंडक देईल खंडक हाती देईल.
जाऊनी बसले दूर. श्रीने जाणले अंतर. त्याचे पाहून कर्म थोर राजद्रोह मानसी. लगबग उठले स्तर स्तर आले बाहेर. तरवाड्याच्या झाडावरी तलवार दिली टाकून. कार्य आपण योजले ते शेवट न झाले भले ऐसे समर्थ दर्शविले. म्हणून न दिले खंडक करी. परी तो अभिमानी पुरुष खंडक घेऊन त्यासी आला परत स्थान. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थसी. असो स्वामीची भक्त तात्या भोसले विखांत. राहत अक्कलकोटात राजश्री सरदार. मायेपास तोडूनी दृढ झाला स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करताही आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसते दृष्टीसी. मृत्यू समय पातळला. पाहुणे विपरीत परी श्रीचरण धरले चटकरी. उभा राहिले काळदुरी नवलपरी झाले. दीनवंदन होऊनी धूळ घातली मिठी चरणी. तात्या करते विनवी मरण माझे चुकावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतज्ञताशी काय सांगत. हे असा माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिला तो ऋषी दिसत त्याचे आज असे अंत. त्याची न्यावे तो त्वरित स्पर्श यात करू नको. ऐसे समर्थ बोलले. तोच नवल वर्तले. सकळ ऋषिकाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन पाहुणी आश्चर्य करीत. धन्यता थोर वर्णिता. बैलाप्रती दिली मुक्ती. मरण चुकले तात्याचे. ऐसा लीला असंख्य वर्णू झाला वाढे ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सारा मात्र. येथे इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समर्थ सदा पुरुषोत्तम प्रेमळ भक्त. 19वा अध्याय कोड हा. श्रीस्तु शुभवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जय श्री करुणाकरा. जय जय श्री यतिवरा. भक्त संतापहरा. सर्व गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण. नाना दोष होतील दहन. सांगता एकता पावन. वक्ता स्रोत दोघीही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी. ग्रस्त एक दर्शनासी समर्थाच्या पातळा. करुण्या श्रीची स्तुती माता ठेवी श्रीचरणी. ते तेव्हा समर्थ त्या वंदिती हास्यवंदन करुणी. फकीराशी दिला खाना ते पुरली सर्व कामना. पक्वान करुणी नाना स्वेच्छे भोजन देईज. गृहस्थ आज्ञा म्हणून केले नाना पक्वाने. फकीर बोलवले पाच जण जेवू घातले तयाच. फकीर तृप्त होऊन जाती उत्तिष्ठ उरले पात्रावरी. तेव्हा समर्थ आज्ञापित गृहस्थास त्वर शेष अन्न करी ग्रहण. त्याचे मनोरथ होईल पूर्ण. परी ते गृहस्थाने मन साशंक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र त्याची कैसे होई उत्तिष्ठ. यामधी पावेन कष्ट. कळता स्वजन गोष्ट हे आला मनी ऐसा विचार.
तो समर्थ कळला स्त्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्त याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्याने ग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळावे साधन त्याजवळी नसे परी. त्याचे देखुनी समर्थ म्हणती हे उत्तिष्ठ त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बसला. त्यासी बोलले समर्थ तू बुवापुरी जाई त्वरित सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला उगीच भटकू लागला द्रव्य मिळेन म्हणून. प्रभाव समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी येऊन एक घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीस. तिने बोलवले त्याला आसनावरी बसवले 10,000 दिल्या नोटा म्हणून नोटा आणून त्वर. गृहस्थ मनी आनंदला बाईस आशीर्वाद दिला द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी त्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामीचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समर्थ सदा ऐकून भावी भक्त. 20वा अध्याय गोढा. श्रीस्तु शुभवतु श्री स्वामी समर्थ. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायपर्यंत करुणी माझे सुखनिमित्त वंदले श्री स्वामीराज. आता कळ साध्य 21वा कृपा करुणी वंदावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजन तारणा कारणे संपावा अवतार आता ऐसा मना माझी येत. जडदेह त्यागून तत्वता केले स्वस्था यतिराज. शके 1800 पूर्ण स्त्वर येथे बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर चतुर्प्रहरचा अवसर चित्ता करून एकांत निम्र झाले निजरूपी. स्पष्ट चक्राते भेदूनी ब्रह्मरंध्र छेदूनी आत्मज्योत निघाली पूर्ण हृदय मातून ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांचे दुःख झाले अंतरी शोक करुणी नाना परी तो वर्णित न जाय. अक्कलकोटी जन समस्त दुःख करुणी आक्रांत तो वृत्ता वर्णिता ग्रंथ वाढितले समुद्रास. असो स्वामीचे अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धारिला जडमुठाला तो महिमा कोणी वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पावेशेत ग्रामा माझारी जन्म माझा झाले. तेथेच बाळाप्पा गेले आता कोपरले येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालय सांप्र. वाणी मारवाडी श्रेष्ठ नामे त्यांचे शंकरशेठ याची स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्याची स्वामीचरण भक्ती भावार्थ पूजन करीती दिवसा उपजिला चिंत स्वामीचरित्र श्रवणाची. जे मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले हे स्वामीचरित्र लिहिले अल्प मतीने अल्प. प्रथमाध्यायी मंगलचरण कार्यसिद्धार्थ देवस्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेत कथन केले. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामीरूप प्रकटले भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीय अध्यायी. ताराया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला त्याचीच महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चित.
स्वामीची करावा छळ, आले दोन संन्यासी खळ, तेचेच वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावे स्वामीसी, पाठविले कारभारासी. पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार, त्याचे दाविला चमत्कार, त्याचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्याची स्वामीचरणावरी भक्ती जटली कोणे प्रकारी, ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधग्रस्त, त्याचे केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा. खेचूनिया द्रव्य बहुत खर्चुनिया द्रव्य बहुत, त्याने बांधिला सुंदर मठ, ते वर्णिले. समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांनी व्रत वर्णिले दशम अध्यायात, ते ऐकून पुनीत स्रोत होते सत्याची. 11व्या आणि 12व्या तैसे अध्याय 13वा, बाळाप्पाचा इतिहास बरवावा त्या माझी निरूपिले. भक्तिमार्ग निरूपण सकलित केले वर्ण, तो 14व्या अध्याय पूर्ण. सत्तार्धक भाविक बसप्पा तेल सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बात 15व्यात वर्णिली. हरिभू मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त, 16व्यात 17 आणि यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामीचे कनिष्ठ बंधू, त्याचा लागला भजन छंदू, तो दादाबुवा प्रसिद्ध. 18व्यात वृत्त त्याचे. वासुदेव फटक्यांची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले 19व्या सारांशरूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन, त्याचे आले भाग्यपूर्ण, तेच केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझी पिता, पार्वती माझी पतिव्रता, वंदून त्यांच्या उभयता ग्रंथ समाप्त केले. स्वामींनी दिला हा वर, जो भक्त वाचेल हे चरित्र, त्याचे आरोग्य अपार, संपत्ती संती प्राप्त होय, त्याची वाढो विमल कीर्ती, सुखी वसो सरस्वती, भवसागर तरणो अंती, मोक्षपोतया. अंगी सर्वदा विनय वसो, हृदभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो. भक्तश्रेष्ठा लागोनी ज्या कारणे ग्रंथ रचिला, तेही प्रसिद्ध आणिले. त्याची रक्षावे दयाळ कृपाघना समर्था. स्वामीचरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठ तत्काळ घालून चरणी ठेविले भाल, सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुलाय. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समत सदा परसोम भावी भक्त. 21वा अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणमस्तु शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृतम संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.